दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, याजसाठी केला होता अट्टहास. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा, खुंटलिया धावा तृष्णेची, याजसाठी केला होता अट्टहास. कवतुक वाटे झाले आवेचाचे नाव मंगळाचे, तेणे गुणे तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरे. तुका तुका आ, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरे. आता दिवस चारी, आता दिवस चारी खेळी मेळी, याजसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिस गोड व्हावा, याजसाठी केला होता अट्टहास, होता अट्टहास, होता अट्टहास.